मित्रांनो, माझं नाव संस्कृती mangesh savare. तुम्ही बघताय sanskruti savare YouTube channel. तर आता दिवाळीची सुट्टी आहे, तर दिवाळीच्या सुट्टीमध्ये आमच्याकडे भात कापायला सुरू आहे. तर आता खूप दिवस झाले आम्ही व्हिडिओ नाही टाकलेला मिळत, तर आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ टाकणार आहे. तर आज भात कापायला चालू आहे. दोन शेतं कापून झालेले आहेत आणि अजून कापत आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते. चला बघूयात कसे कापत आहेत ते. हे बघा, आमचे बाबा किती फास्ट फास्ट कापत आहेत.
हाय, या सगळ्यांनी भात कापायला.
<laughs> बघा, एवढं कापून ठेवलेलं आहे इकडे. ही बघा, ही माझी बहीण. माझी बहीण पण इकडे आली आहे ना, एवढा भात कापून ठेवलेला आहे. बघा, आता मी पण भात कापत आहे.
एवढ्या लवकर तर कापता पण नाही दीदीला, पण पटापट कापून दाखवतो. मम्मी पटापट काप. चांगल्या पिपीला वाजवतो, मामा मामीला वाजवतो.
बघा,
काल ना, काल ना. कावले पिपी.
ह्या शेतामध्ये अजून भात कापायचे बाकी आहे. बघा, तुम्ही बघू शकतात. आणि आपले भेंडे वगैरे सर्व भेंड्याची झाडं खूप मोठी झालेली आहेत आणि अर्धी तर मरून गेलेली आहेत. आणि त्यानंतर इकडे आंबाडी आहे बघा. आणि ह्या तुरी आहेत. तुरी तर तुम्हाला माहितीच असतील, तुरी म्हणजे काय, ज्याला छोटे छोटे शेंगा येतात, ते अजून लागले नाही मिळत. आल्यानंतर मी तुम्हाला ह्याचा पण एक व्हिडिओ पाठवेन. बघा, इकडे भात कापून झाला आहे आणि इकडे भात सुकत टाकलेला आहे. आणि ह्या शेतामध्ये पण भात कापून झालेला आहे आणि भात सुकत टाकलेला आहे. बघा, तिकडे आमचं घर आहे. हे बघा, बस शेत पूर्ण खाली आहे इकडे, फक्त भात सुकत टाकलेला आहे.
इकडे बघ.
आणि माझी बहीण बघा.
बघा, मिठाई आहे बघा. आता आम्ही खाते मस्तपैकी. पार्टी होईल आमची आता दिवाळीची मस्त. खूपच भारी वाटत आहे. कुठला पाहिजे संपत्ती तुला? बघा, विचार किती करते का मला कुठला खायचा आहे. खात आहे, खा प्रगती. बघा, ह्याच्यामध्ये आहे मिठाई, ह्याच्यामध्ये आहे सोनपापडी, ह्याच्यामध्ये आहे पेढे, ह्याच्यामध्ये आहे बेसनचे लाडू. बघा, मिठाई आहे ती आम्ही खाली पण. आणि ह्याच्यामध्ये लाडू आहेत. आणि ह्याच्यामध्ये बघा बेसनचे लाडू आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye bye.